अनेक मेटल हेड्स आहेत. अरे पण मेटल हेडचा अर्थ तो होत नाही. नको करूस मदत. मी एकटाच स्वतःशिवाय भला.
सर्वजण लक्ष द्या. Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवी दिशा स्पर्धा परीक्षा अकॅडमी देऊळगाव राजा इथून आज दोन हजार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पेपर झाला. त्या पेपरची उत्तर आपल्याला काढायची आहे, पण आता हा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. तर आता हा सॉल्व्ह केलेला आहे, मी त्याची उत्तरे तुम्हाला लगेच लवकर देतो आहे. तर याची उत्तर मी साईडला काढून घ्यायची होते. एक मिनिट, चालता चालता हे करतो, लक्ष द्या थोडं. पुन्हा मी लाईव्ह येतो, तुम्ही लाईव्ह जायचं आहे डायरेक्ट. चालू ठेवा आणि पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये यशो बनायला थोडंसं अवघड जातं. लगेच मी उत्तरं घेऊन येत आहे. थोडं नवीन असल्यामुळे तो हे झंझट होतंय, तर पुढच्या वेळेस असं होणार नाही.
कंटिन्यू राहा, लवकरच त्याची पीडीएफ बनवतोय. चला वाटल्यास आपण असं घेऊया. हा, सर्वजण लक्ष द्या. ब्लॉक झालं वाटतंय, समोर दिसत नाही. हा आलंय, ठीक आहे. सर्वजण पुन्हा एकदा लक्ष द्या. नवी दिशा स्पर्धा परीक्षा अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवी दिशा स्पर्धा परीक्षा अकॅडमी देऊळगाव राजा येथे आज दिनांक आज दोन मार्च इथे एक लिहिलेलं आहे, असू द्या, दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पेपर झाला. त्या पेपरची उत्तरे अशी होती. तर आपण प्रश्न वाचूया जनरल नॉलेजचे, चालू घडामोडीचे आणि मराठी व्याकरणचे आणि गणिताचे. फटाफट आपण नुसतं उत्तर सांगूया. भारतात सुमारे रिकामी जागा किलोमीटरचा लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. याचं उत्तर चार नंबर सात हजार पाचशे सतरा किलोमीटर. चेंचू जमात कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश. जम्मू काश्मीर या राज्याची हिवाळी राजधानी कोणती? जम्मू. वन्य प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर कोणत्या राज्यास लागू नये? जम्मू काश्मीर. पाच नंबर, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीवर आहे? मुसी. प्रश्न क्रमांक सहा, कॉफी सर्वात जास्त उत्पादन कोठे होते? कर्नाटक. मंडलम हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? तामिळनाडू. महात्मा गांधीचे समाधीस्थळ कोणते? एक राजघाट.
कुतुब मिनार कुठे आहे? चार, दिल्ली. सिंहाच्या खाली पट्टीवर उजव्या बाजूला कोण कोणाचे चित्र आहे? घोडा. I N S Ashwini कुठे आहे? मुंबई. सतार वादक कोण आहेत? पंडित रविशंकर. प्रश्न क्रमांक तेरा, गुजरात राज्यातील नृत्य प्रकार कोणता? टिपरी. पक्षाचे उडणे हे न्यूटनच्या कोणत्या नियमाचा पुरावा आहे? तिसरा नियम. प्रश्न पंधरावा, ई बरोबर एम सी टू हे सूत्र कोणाशी संबंधित आहे? आईन्स्टाईन. प्रश्न सोळावा, माणसाच्या अश्रूत रिकामी जागा असते. दोन, सोडियम कार्बोनेट. प्रश्न क्रमांक सतरा, गतिमान वस्तूचा वेग दुप्पट केल्यास तिची गतिज ऊर्जा रिकामी जागा होईल. चार, चौपट. लंबकाचे घड्याळ पेंडुलम क्लॉक जर विषुववृत्तावरून फिरवून नेल्यास ती रिकामी जागा होते. दोन, वेगाने चालेल. टीव्हीचा रिमोट कंट्रोल कोणत्या तरंग पद्धतीने काम करतो? पर्याय दोन, रेडिओ. मानवी शरीरातील पाठीच्या मणक्यांची संख्या किती? तेहतीस. इन्सुलिनचा शोध कोणी लावला? चार, फ्रेडरिक लँड बॅटिंग. प्रश्न बावीसावा, फॉस्फरसचे रेणू सूत्र खालीलपैकी कोणते आहे? P four. प्रश्न तेविसावा, भूकंपाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला म्हणतात? सिस्मॉलॉजी. प्रश्न चोवीसावा, रात्रीच्या वेळी झाडे कोणता वायू सोडतात? Carbon dioxide. प्रश्न पंचवीसावा, लाईम वॉटर किंवा चुन्याची निवळी म्हणजेच कॅल्शियम हायड्रॉक्साईड. जर्मनी देशाच्या चान्सलरपदी कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? फ्रेडरिक मर्ज. प्रश्न सत्तावीसावा, महाकुंभसाठी उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभनगर असा कितवा किताब कितवा जिल्हा तात्पुरता निर्माण केला होता? शहात्तरवा. मराठी भाषेचा गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? सत्तावीस फेब्रुवारी. कोणत्या मराठी निफाड तालुक्यातील शिरवाडे हे गाव कवितांचे गाव म्हणून ओळखले जाते? कवी कुसुमाग्रज. टोकिंग खाडी हे कोणत्या देशाशी विवादित क्षेत्र आहे? चीन आणि व्हिएतनाम. प्रश्न एकतीसावा, Life of Mass Collected Stories book कोणी लिहिले नाही आहे? लतिका गोखले.
कोणत्या राज्याने शाळेमध्ये तेलुगू विषय अनिवार्य केला आहे? हा बरोबर आहे. पहिला पहा एकतीसावा प्रश्न, life of mass collected story book कोणी लिहिले? हे लिहिले आहे नतिमा गोखले. हे नाही, हे चुकीचं आहे, पण नतिका नतिमा गोखले बरोबर आहे. प्रश्न बत्तीसावा, कोणत्या राज्याने शाळेमध्ये तेलुगू विषय अनिवार्य केला आहे? तेलंगणा. शीख विरोधी दंगली केस मध्ये कोणाला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे? सज्जन कुमार. प्रश्न चौतीसावा, भारत आणि जपान देशामध्ये कोणता युद्ध सराव सराव सुरू झाला आहे? धर्मसंरक्षक. प्रश्न पस्तीसावा, सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीस चा किताब कोणी जिंकला आहे? तीन, सौरभ घोषाल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी जनरल नॉलेज आणि चालू घडामोडीचे प्रश्न बघितलेले आहे. तर आता आपण काय करायचं आहे, जे आता गणिताचे उत्तर आहे डायरेक्ट घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगेन छत्तीसावा एक एक बरोबर करायचं आहे. याचं जे गणिताचं अनालिसिस आहे त्याचा स्पेशल पंचवीस प्रश्नाचा व्हिडिओ मी बनवून टाकत आहे आणि वीस प्रश्नाचा व्हिडिओ सुद्धा बनवून टाकत आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी डायरेक्ट उत्तर सांगूया. छत्तीस प्रश्न छत्तीसावा, त्याचं उत्तर एक, सदोतीस तीन, चेक करून घ्या बरोबर, अडतीस चार, एकोणचाळीस एक, चाळीस एक, एक्केचाळीस एकशे एक पॉईंट, आता शून्य आणि एक याच्यावर अडतीस दशांश अपूर्णांक आहे म्हणजे तीन बरोबर आहे. बेचाळीस तीन, त्रेचाळीस, याचं उत्तर तुम्हाला नंतर सांगतो किंवा तुम्हाला अनालिसिस मध्ये मिळेल. प्रश्न चौवेचाळीसावा, याचं उत्तर तीन नंबर शून्य पॉईंट शून्य तीन शून्य नऊ शून्य पॉईंट शून्य नऊ. प्रश्न पंचेचाळीसावा दोन, शेहेचाळीस दोन, सत्तेचाळीस दोन, अठ्ठेचाळीस दहा, एकोणपन्नास एक, पन्नास एक, एकावन्न दोन, बावन्न चार, त्रेपन्न तीन, चोपन्न चार, पंचावन्न दोन, छप्पन तीन, सत्तावन्न एक, अठ्ठावन्न तीन, एकोणसाठ चार, साठ एक, एकसष्ट एक, बासष्ट दोन, त्रेसष्ट चार, चौसष्ट चार. आता विद्यार्थी मित्रांनो, पहिले आपण मराठी व्याकरणचे प्रश्न वाचूया.
एकसष्टवा प्रश्न बघा, एखाद्याला उद्देशून दिलेल्या पत्रात कोणत्या सर्वनामाचा वापर करावा? म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपण उद्देशून लिहित असतो म्हणून द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. प्रश्न बासष्टवा, आपण चांगले वागलो तर समाज चांगला वागेल. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी कर्त्याच्या ठिकाणी आपण हा शब्द वापरला आणि संपूर्ण मानव जातीला उद्देश असून उद्देशला असून संपूर्ण मानव जातीला उद्देशून असून म्हणून या ठिकाणी आत्मवाचक सर्वनाम आहे. प्रश्न त्रेसष्टवा, खालील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. वरचा मजला, वर हे मूळचं क्रियाविशेषण अव्यय आहे, त्याला प्रत्यय जोडला ते साधित झालं म्हणून वरचा एक आहे अवयव साधित विशेषण आहे. सर्व मुलांचे पाच पाचचे गट केले या वाक्यातील संख्या विशेषणाचा प्रकार ओळखा. पाच पाचचे पुन्हा पुन्हा हे गटवाचक असल्यामुळं याची पुनरावृत्ती झालेली म्हणून पृथक पृथकत्ववाचक हे उत्तर आहे. ही काय अपमानास्पद गोष्ट आहे. काळ ओळखा. साधा वर्तमान काळ. राष्ट्रपती नुकतेच मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले आहे. काळ ओळखा. तीन पूर्ण वर्तमान काळ. प्रश्न सदुसष्टवा, एकदा दोनदा तीनदा हजारदा ही कोणती आहे क्रियाविशेषण अव्यय आहे? आवृत्तीवाचक. प्रश्न अडुसष्टवा, सभोवार हिरवळ पसरली होती. दोन स्थलवाचक. एकोणसत्तर, पुढीलपैकी कोणते शब्दयोगी अवयव प्रकार आहे? कालवाचक, स्थलवाचक, तुलनावाचक हे तिन्हीच्या तिन्ही आहे म्हणून वरीलपैकी सर्व हे उत्तर आहे. प्रश्न सत्तरवा, खालील शब्दाची शब्दयोगी अवयव प्रकार सांगा. उपचारासाठी मला पैसे हवेत. आता उपचारासाठी हा हेतुवाचक शब्द होय, कारण उपचारासा करता म्हणतो साठी म्हणतो, हे काय सलानातेचे प्रत्यय आहे आणि ही चतुर्थी विभक्तीच्या प्रत्ययाच्या ऐवजी अवयव वापरला म्हणून या ठिकाणी हेतुवाचक काय चतुर्थी विभक्ती अव्यंत मधील प्रकार आहे हेतुवाचक. मी वेळेत गेलो म्हणून तो मला भेटला म्हणून हे परिणामबोधक आहे. प्रश्न बहात्तरवा, एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर म्हणजे स्वरूपबोधक आहे. हाय हाय मोठा विष प्रयोग आहे हा केवळ प्रयोगी अवयव आहे. चौऱ्याहत्तर, केवळ प्रयोगी अवयव ओळखा. अरेच्छा हा रघु माझा बालमित्र आहे, त्याच्यामधला अरेच्छा हे काय? अरेच्छा हे केवळ प्रयोगी अवयव आहे. पावसाने सर्वां पावसाने सर्वांना झोडपले या वाक्यातील प्रयोग ओळखा. एक सकर्मक भावे. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. त्या त्याचे पत्र लिहून झाले या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्मणी प्रयोग.
त्याला समापन कर्मणी प्रयोग प्रयोग सुद्धा म्हणतात. तनु या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. तनु म्हणजे शरीर. डोळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? आता डोळा म्हणजे अक्ष आहे, डोळा म्हणजे चक्षु आहे, डोळा म्हणजे लोचन आहे. नसलेला या ठिकाणी शब्द निवडा. नसलेल्याकडे आपण दुर्लक्ष करतो, म्हणून नसलेला शब्द निवडा म्हणजे कोणते? दृश्य हे उत्तर आहे. पुढील म्हण पूर्ण करण्यासाठी पर्यायी शब्द शोधा. रिकामी जागा पाहावे बांधून, लग्न पाहावे करून. रिकामी जागामध्ये घर हे उत्तर आहे. रिकामी जागी जागा भरा. आपले आचरण सदैव स्वच्छ असावे असा उपदेश करणाऱ्या नेत्यावर जेव्हा भ्रष्टाचाराचा आरोप सिद्ध होतो तेव्हा मनात येते की लोका सांगेप्रमाणे आपण कोरडे पाषाण. चार नंबर पर्याय उत्तर आहे. आता जे बुद्धिमापन आहे, बुद्धिमापनचा आपल्याला वीस प्रश्नाचं विश्लेषण त्याच्यावर व्हिडिओ आपण वेगळा बनवत आहोत, तो व्हिडिओ सुद्धा बनवून टाकला जाईल, म्हणून डायरेक्ट उत्तर या ठिकाणी सांगत आहे. खालील अक्षर मालेत रिकाम्या जागी क्रमशः कोणती अक्षरे येतील त्या अक्षराचा गट पर्यायामधून निवडा. पर्याय क्रमांक तीन, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी तीन, ब्याऐंशी एक. त्र्याऐंशीचं उत्तर तुम्हाला विश्लेषण मध्ये सांगतो, नाही ते लगेच याच्या नंतर सांगतो आहे. चौऱ्याऐंशी तीन, पंच्याऐंशी चार, शहाऐंशी चार, सत्याऐंशी दोन, अठ्ठ्याऐंशी दोन, एकोणनव्वद चार, नव्वद तीन, एक्क्याण्णव चार, ब्याण्णव चार, त्र्याण्णव एक, चौऱ्याण्णव एक, पंच्याण्णव चार, शहाण्णव चार, सत्त्याण्णव चार, अठ्ठ्याण्णव एक, नव्याण्णव एक आणि शंभर चार. विद्यार्थी मित्रांनो, हे आपण याच्यामध्ये काय बघितलेलं आहे, फक्त उत्तर बघितलेले आहे. आता ज्या प्रश्नाचे उत्तर आलेली असेल ते आपल्याला Navi Disha academy free Navi Disha academy ॲपवर फ्री मटेरियलमध्ये मिळेल किंवा याचे व्हिडिओ स्पेशल बनवत आहे त्याच्यामध्ये सुद्धा उत्तर मिळेल, तर थोडी वाट बघावी लागेल. आता ही सर्व म्हणजे सुरुवातीलाच हा व्हिडिओ बनवून मी त्या ठिकाणी लाईव्ह टाकत आहे, त्याच्यामुळे आता विविध विद्यार्थी याच्यावर असेल तर ह्या वेळेस काय होईल, थोडी चुका झाल्या असतील पण पुढच्या पेपरमध्ये त्याच्या चुका सुधारल्या जाईल. परंतु महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला या ठिकाणी हप्त्यातून दोन म्हणजे एका आठवड्यातून दोन पेपर या ठिकाणी फ्री मिळतील आणि ते पेपर आपण सोडवायचे. पेपर झाल्या झाल्या पाच मिनिटाच्या आत तुम्हाला उत्तरे मिळतील, पण जी के आणि चालू घडामोडी, मराठी व्याकरण वाचलं जाईल आणि गणित आणि बुद्धिमापनचे हे डायरेक्ट उत्तरं सांगितले जातील. त्याचप्रमाणे गणित आणि बुद्धिमापनचे विश्लेषणाचे स्पेशल व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्याला फ्री मटेरियलमध्ये बघायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या दोन पेपरचा लाभ घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना गणित आणि बुद्धिमापनचा प्रॉब्लेम असेल अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शॉर्टकट पद्धतीने गणित शिकवले जाते. कमीत कमी फी मध्ये गणित हा आणि बुद्धिमापन विषय उपलब्ध करून दिलेले आहे. तर उद्या सोमवारपासून बॅच सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅच हवी आहे त्या ठिकाणी आपण ॲपवर जायचं, नवी दिशा ॲपवर जायचं आणि तिथून आपण घ्यायचे आहे. चला तर मग आज या ठिकाणी थांबूया, भेटूया बुधवारच्या व्हिडिओमध्ये उत्तरासहित. धन्यवाद.